गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी सर्व कायदेशीर परवानग्या घेऊनही अनेक उत्सव मंडळांना स्थानिक पोलीस स्थानकांतून अडवले जात असल्याच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. या पार्श्वभूमीवर विधानसभा आमदार आदित्य ठाकरे यांनी पोलीस प्रशासनावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. जर एखाद्या उत्सव मंडळाकडे सर्व कायदेशीर परवानग्या असतानाही त्यांना स्थानिक पोलिसांकडून विनाकारण त्रास दिला जात असेल, तर अशा पोलिसांवर कारवाई होणार का, असा स्पष्ट सवाल ठाकरे यांनी केलाय. उत्सव हे लोकांच्या श्रद्धेशी आणि भावनांशी संबंधित असतात. त्यामुळे कोणत्याही मंडळाला विनाकारण त्रास देणं हे योग्य नाही. पोलीस प्रशासनानं नियमांचं पालन करून पण सहकार्याची भूमिका ठेवून काम करणं आवश्यक असल्याचं ठाकरे यांनी सांगितलंय. त्यांच्या या क वक्तव्यामुळे सण उत्सव काळात मंडळांना होणाऱ्या अडचणी आणि पोलिसांची भूमिका पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे.
अध्यक्ष महोदय, काल चर्चेत मी ऐकलं मुख्यमंत्री महोदय बोललेत की मुनगंटीवार साहेबांना काहीतरी मोठं पद मिळणार, तर कोणाशी नक्की सहमत व्हायचं आज हे कळत नाही, थोडी गडबड झालेली आहे. अ, तरी देखील मुख्यमंत्री महोदयांना अ, माझी एक विनंती राहील आणि सूचना देखील राहील. प्रश्न आहे खरं तर करतोच, अभिनंदन करतो, परवानगी आहे तुमची? नाही, मी नक्कीच करतोय. मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत, मी मनापासून अभिनंदन करतो, त्याच्यात काही कुठेही दुमत नाहीच आहे. पण मुख्यमंत्री महोदय, आता गणपतीचा सण येणार आहे, नवरात्रीचा सण येणार आहे, दहीहंडी देखील आहे आणि पहिल्या दिवशी दहाव्या दिवशी वगैरे जे काही मिरवणुकी होतात किंवा जे आता तात्पुरतं धार्मिक स्थळ निर्माण होतात मंडपांमध्ये, अनेकदा आम्ही पाहतो की स्थानिक पोलीस स्टेशनमधून त्या तिकडच्या मंडप मंडळाला सतवलं जातं, परवानगी असताना सतवलं जातं. तर मुख्यमंत्री महोदय, जर डेसिबल पाळलं, सगळे परवानगी असतील, तर आपण आश्वासित कराल का की ह्या जर काही मंडळांना सतवलं तर त्यांच्यावर काहीतरी आपण एक रेग्युलेशन कराल की ह्याच्यावर असं पुढे सतवलं जाणार नाही आणि जे सतवतील त्यांच्यावर कारवाई?